जय महाराष्ट्र मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत बिनतारण कर्ज दोन लाख रुपयांपर्यंत उपलब्ध होणार आहे. याआधी हेक्टरी एक पॉईंट साठ लाखांपर्यंत कर्ज देण्यात येत होते, परंतु महागाईच्या पार्श्वभूमीवर आणि शेतकऱ्यांच्या वाढत्या खर्चाची दखल घेत ही मर्यादा दोन लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना कर्ज घेणे आणखी सुलभ होईल, तसेच त्यांनी आपली पीक लागवडीच्या खर्चाची जास्तीत जास्त आवश्यकता पूर्ण करता येईल. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. शेतकऱ्यांना बिनतारण कर्ज उपलब्ध होण्याचा हा निर्णय दिलासादायक असला तरी अनेक शेतकऱ्यांद्वारे कर्जमाफीच्या बाबतीत मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या तीन ते चार वर्षांपासून नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक संकट सामोरे जावे लागले आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन्ही प्रमुख पक्षांनी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि आता सरकारकडून त्यांचे पालन होईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळवण्याची मागणी वाढली आहे. अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दोन हजार पंधरा पासून मिळालेला नाही, तर काही शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीस मध्येही कर्जमाफी मिळालेली नाही. यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. शेतकरी वर्गाने आता शासनाच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफीसाठी दबाव टाकला आहे आणि या मागणीचे समर्थन अनेक शेतकरी संघटना देखील केले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आगामी राज्याच्या बजेटमध्ये तातडीने काही तरतुदी करण्याची मागणी केली जात आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक ठोस योजना तयार करावी, जेणेकरून जी शेतकऱ्यांची कर्जे अजूनही बाकी आहेत त्यांना दिलासा मिळू शकेल. तसेच कर्जमाफी लागू झाल्यास शेतकऱ्यांच्या कर्जाची ओझं कमी होईल आणि त्यांना नवे कर्ज घेण्यास देखील मदत होईल. शेतकऱ्यांचा मुख्य मुद्दा हा आहे की कर्जमाफी पूर्णपणे दिली जावी आणि त्यामध्ये त्यांचा समावेश असावा जे नियमितपणे कर्ज परत करत आहेत. तसेच शेतकऱ्यांना जुनी कर्जे माफ होऊन त्यांना नवीन कर्जाची सुविधा मिळावी, ज्यामुळे त्यांना आणखीन पीक लागवडीची मदत होईल. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि आगामी काळात सरकार या मुद्द्यावर निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांसाठी बिनतारण कर्जाची मर्यादा दोन लाखांपर्यंत वाढविण्याचा निर्णय हा एक सकारात्मक पाऊल आहे, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्यांचे हित आणि त्यांच्या आर्थिक स्थितीचा विचार करत सरकारने लवकरात लवकर कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करावी अशी राज्यातील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.